आपल्या शाळेमध्ये कमवा आणि शिप शिका या उपक्रमाद्वारे भोस्ते गावची खाद्य संस्कृती हा उपक्रम इथे मुलं करत आहेत.
शेवगाचा सीझन हा चालू आहे. शेवगाच्या शेंगा असतील, पावट्याच्या शेंगा असतील, रानातली बोरं असतील, मेथीची भाजी असेल, मुळ्याची भाजी असेल, हे सगळं साहित्य मुलं स्वतः इथे विकण्यासाठी तयार झालेले आहेत. मुक्ती आणि अपूर्वा त्यांनी पुरणपोळी सेंटर आणि कॉर्न sandwich चॉकलेट सेंटर असं हे एक दुकान आहे. जवळजवळ इथे तीस स्टॉल लागलेले आहेत. गौरव हा इडली सेंटरचा एक स्टॉल आहे, त्याने इडली आणि चटणीचं स्टॉल आणलेलं आहे. हे pav bhaji सेंटर आहे बघा, दहा रुपयात आपल्याला pav bhaji मिळणार आहे आमच्या स्टॉलवर.
छानपैकी वडापाव आहे, Samosa पाव आहे, पकोडे आहेत. याच्यामुळे मुलांच्या व्यवहारिक ज्ञानात पण भर पडते.
या उपक्रमाचा मूळ उद्देश असा आहे की विद्यार्थी व्यवहार ज्ञान कळावं. मुलं शाळेमध्ये शिकतायत, शिकत असताना व्यवहारामधील ज्ञान विद्यार्थ्याला येणं गरजेचं आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी पुन्हा एकदा भोस्ते गावात आलेलो आहे. दोन दिवसापूर्वी Vishwakarma जयंती, इथे जवळच Vishwakarma मंदिर आहे आणि बाजूला रायगड जिल्हा परिषदेची भोस्तेची शाळा आहे, तिथे आलेलो आहे आपण. आणि आपण हा आवार बघत असाल बघा, या ठिकाणी Grampanchayat ऑफिससुद्धा आहे. छान असा हा परिसर भोस्ते गावाचा आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आणि रायगड जिल्हा परिषदेची भोस्ते गावात शाळा आहे. या मंदिराच्या शेजारीच ही शाळा आहे जिल्हा परिषदेची. आणि त्या ठिकाणी मुलांना व्यावहारिक ज्ञान व्हावं त्यासाठी काही उपक्रम राबवलेला आहे आणि तोच काय उपक्रम आहे तो आज आपल्याला जाणून घ्यायचा आहे. चला तुम्ही सुद्धा आपल्या या व्हिडिओला बनून राहा आणि मुलांमध्ये व्यावहारिक ज्ञान वाढावं आणि हा कोणता उपक्रम आहे ते पाहायला चला आपण. रायगड जिल्हा परिषदेची भोस्ते गावातील शाळा आपल्याला पाहायला मिळते. दोन दिवसापूर्वी आपण Vishwakarma जयंतीला या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणचा हा परिसर बघा किती छान वाटतोय. हा उंच उंच झाड जो आपल्याला पाहायला मिळतोय बघा, हा परिसर छान आहे आणि मुलांच्या खेळण्यासाठी या ठिकाणी काही वस्तूसुद्धा लावलेल्या आहेत बघा. ग्रुप Grampanchayat भोस्ते या ठिकाणी आहे, Grampanchayat ऑफिस आहे. आपण शाळेमध्ये जाऊया आणि कोणता उपक्रम आहे मुलांमध्ये व्यावहारिक ज्ञान वाढावं यासाठी या ठिकाणच्या या शाळेने एक उपक्रम राबवलेला आहे आणि तो कोणता उपक्रम आहे तो आपण पाहूया. आपण शाळेमध्ये एंट्री केलेली आहे आणि या ठिकाणीच आपले प्रभू श्री विश्वकर्मांचं हे मंदिर आहे, जे दोन दिवसापूर्वी Vishwakarma जयंतीला आपण पाहिलं होतं. मुलांचा हा गोंधळ आपल्याला ऐकायला येतोय बघा. या ठिकाणी छान असे बेंचवर बसलेली ही मुलं आपल्याला पाहायला मिळतात. आपण या ठिकाणी आलेलो आहोत रायगड जिल्हा परिषद शाळा भोस्ते आठवडी बाजार, भोस्ते गावची खाद्य संस्कृती. बघा, हेच आपल्याला आज पाहायला मिळणार आहे आणि या मुलांकडनं पाहायला मिळणार आहे. पण प्रथम आपण प्रभू श्री Vishwakarma चं दर्शन करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्याला प्रभू श्री Vishwakarma चं दर्शन होणार आहे आणि नंतर आपण हा उपक्रम जाणून घेणार आहोत इथले मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडनं. चला आपण प्रथम दर्शन करूया प्रभू Vishwakarma चं. पुन्हा एकदा आपण हे मंदिर परिसर पाहतोय. श्री प्रभू विश्वकर्माय नमः. प्रथम आपण श्री Ganesha ला वंदन करतोय, श्री Ganesha च्या चरणाजवळ नतमस्तक होतोय आणि प्रभू Vishwakarma चं सुद्धा आपल्याला छान असं पुन्हा एकदा दर्शन होतोय. आपल्या आजी सुद्धा आहेत, पानवलकर आजी ना, आजी सविता पानवलकर, सविता पानवलकर आजी आहे आणि यांना सावित्रीबाई फुले पुरस्कार मिळालेला आहे. आपल्याला दोन दिवसापूर्वी या सुद्धा व्हिडिओमध्ये पाहायला मिळाल्या. चला, छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि हा भोस्ते गावातील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेतील आठवडी बाजार काय आहे तो प्रथम आपण इथल्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडनं जाणून घेऊया. जिल्हा परिषद शाळेचा हा आठवडी बाजाराचा हा उपक्रम आपण जाणून घेणार आहोत, पण प्रथम शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत आणि शिक्षक आहेत त्यांच्याकडनं हा उपक्रम जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
आणि हा जो उपक्रम जो आहे त्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा. छान असा हा उपक्रम तुम्ही राबवताय.
नमस्कार सर, मी प्रतिभा दामोदर पडवळ, मुख्याध्यापक आहे रायगड जिल्हा परिषद शाळा भोस्तेची. तर आपल्या शाळेमध्ये कमवा आणि शिप शिका या उपक्रमाद्वारे भोस्ते गावची खाद्य संस्कृती हा उपक्रम इथे मुलं करत आहेत. तर या उपक्रमाचा उद्देश आहे मुलांना व्यवहार ज्ञान, गणिती कौशल्य आणि अनुभव ज्ञान, म्हणजे आपण व्यवहार ज्ञान कसं करतो हे समजतं. तर या उपक्रमातून मुलांना आपलं खाद्य संस्कृतीचं महत्त्व समजेल, ते बनवण्यासाठी किती खर्च आला, किती फायदा झाला, म्हणजेच गणिती कौशल्य आणि अनुभव कौशल्य म्हणजेच किती कसं आपलं साहित्य संपवायचं याचं ज्ञान मिळणार आहे. एवढे बोलून आता आपले हे स बा इतर उपक्रमाचं ज्ञान आपले बोठरे गुरुजी सांगतील.
नमस्कार, आपला जीवन व्लॉग. आज आमच्या राजीप शाळा भोस्ते shrivardhan या शाळेमध्ये आठवडी बाजार ही एक संकल्पना आम्ही राबवतोय. शाळेमध्ये आपण असे विविध उपक्रम राबवत असतो, वर्षभर आपले उपक्रम चालूच असतात, परंतु त्यातून त्यातूनच एक स्तुत्य उपक्रम राबवण्याची संकल्पना आमच्या मनामध्ये आली. या उपक्रमाद्वारे आपल्या शेतीमध्ये पिकणारे सर्व पदार्थ असतील किंवा पिकं असतील, जसं की आत्ता शेवगाचा सीझन हा चालू आहे, शेवगाच्या शेंगा असतील, पावट्याच्या शेंगा असतील, रानातली बोरं असतील, मेथीची भाजी असेल, मुळ्याची भाजी असेल, हे सगळं साहित्य मुलं स्वतः इथे विकण्यासाठी तयार झालेले आहेत. तसेच हे साहित्य करण्यास खरेदी करण्यासाठी आमच्या गावातून पण चांगला असा प्रतिसाद मिळाला. खूप सारे लोकं इथं खरेदीला आले. खूप आठवडी बाजाराला जशी गर्दी असते त्याप्रमाणे तिथं खरेदीला गर्दी झालेली आहे. तसेच खाद्य संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या मुलांनी आपले भारतीय संस्कृतीचे सगळे पदार्थ इथं तुम्हाला पाहायला मिळतील. हे आमच्या सहावीच्या विद्यार्थिनी आहेत, मुक्ती आणि अपूर्वा. त्यांनी पुरणपोळी सेंटर आणि कॉर्न sandwich चॉकलेट सेंटर असं हे एक दुकान आहे. भारतीय आपली संस्कृती आणि आपलं पवित्र खाद्य म्हणून पुरणपोळी पुरणपोळी त्यांनी इथे बघा तयार केलेली आहे. बहुतेकसे पदार्थ हे जरी पालकांनी तयार केले असले तरी काही पदार्थ हे आमची जी अपूर्वा मुलगी आणि ही पुरणपोळी तिने स्वतः तयार केलेली आहे आणि ती स्वतः तयार करते. आमची ही अन्वी एक छोटी मुलगी आहे जी आमच्या शाळेची डान्सर आहे. प्रत्येक कार्यक्रमात ती डान्सिंगचे उपक्रम करत असते आणि तिने आज भुर्जी पावचा स्टॉल लावलेला आहे. ही एक क्रिस्ती स्माइली सेंटर, स्माइली दाखव वरती तुझी एक अशी स्माइली दाखव. हां, हिचे पप्पा जे का डोसा कॉर्नरचं बिझनेस चालवतात आणि तिने आज स्माइली सेंटर आपल्या या आठवडी बाजारामध्ये, त्रिशा पा पास्ता सेंटर आहे. नंतर आरोही घावणं, जर का आपलं भारतीय संस्कृतीचं नाश्ता म्हटलं तर घावण आणि चटणी हे हा पदार्थ त्यांनी आज आणलेला आहे. अशाच पद्धतीनं आपलं भारतीय संस्कृतीचं खाद्य कांदे पोहे हे प्रमुख खाद्य आणि कांद्या पोह्याचं सुद्धा स्टॉल आहे. आणि सगळे पदार्थ हे विद्यार्थ्यांनी कमीत कमी रेटमध्ये म्हणजे दहा रुपये प्लेट अशा पद्धतीने हे साहित्य लावलेलं आहे. त्यामुळं लोकांची खूपच गर्दी झाली. हा पुरी भाजी सेंटर आहे, नंतर कांदा भजी सेंटर आहे, साबुदाण्याचे वडे, असे खूप सारे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतील. आपण पुढे पाहतोय जवळजवळ इथे तीस स्टॉल लागलेले आहेत आणि खूप लोकांची गर्दी आहे इथं खरेदी करण्यासाठी. कारण जर मार्केटमध्ये आपण खरेदीला गेलो तर पुरी भाजी खायची म्हटलं तरी जवळजवळ तीस ते पस्तीस रुपये प्लेट असतो. इथे आमच्या आठवडी बाजारामध्ये दहा रुपयात तुम्हाला पुरी भाजी, निंबू सरबत, वडापाव सगळे पदार्थ तुम्हाला खायला मिळतील. आणि नवीनच पदार्थ म्हणून आप्पे आप्पे सेंटरसुद्धा आमच्या इथे आहे. छानपैकी आप्पे बनवून आणलेले आहेत. नंतर इथे कलिंगड ज्यूस आहे, कलिंगड ज्यूस. इथून पुढे गौरव हा इडली सेंटरचा एक स्टॉल आहे, त्याने इडली आणि चटणीचं स्टॉल आणलेला आहे. खूप चांग खूप चांगला असा प्रतिसाद मिळतोय. लोक खूप इथे खरेदीसाठी गर्दी झालेली आहे. हे pav bhaji सेंटर आहे बघा, दहा रुपयात आपल्याला pav bhaji मिळणार आहे आमच्या स्टॉलवर. जर का बाजारात आपण गेलो तर पन्नास ते साठ रुपयाला pav bhaji मिळते, पण आमच्या स्टॉलवर दहा रुपयात pav bhaji मिळणार आहे तुम्हाला. अशा पद्धतीने खूप सारे लोकांची गर्दी झाली इथे खरेदीसाठी. आणि मुख्य उद्देश म्हणजे आमच्या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे की मुलांना अ, व्यापार कळावा, व्यापार कसा करतात की त्याच्यातून कच्चा माल काय असतो आणि त्याच्यातून आपण नवीन नवीन पदार्थ कसे तयार करू शकतो किंवा अ, याच्यामुळे मुलांनी काय केलं की त्यांचं क रो मटेरियल किंवा खरेदी असेल तर त्याचा हिशोब ठेवलेला आहे. आणि एकूण दिवसभराचा किंवा हा दोन तीन तासाचा व्यापार झाल्यानंतर आपल्याला किती नफा झाला किंवा तोटा किती झाला, कोणकोणत्या प्रकारचे गिऱ्हाईकं येतात, ह्या सगळा प्रत्यक्ष अनुभव इथं आम्ही विद्यार्थ्यांना देत आहोत. अ, यामुळे मुलांच्यामध्ये व्यावहारिक ज्ञान हे आपोआपच उत्पन्न होत आहे. हे लस्सी सेंटर आहे, छानपैकी अशी लस्सी, ताजी ताजी लस्सी आहे. हे अ, रानटी रानटी बोरांचं एक दुकान आहे आमचे, अ, श्रेयश्री अडगावले यांनी बघा अ, छानपैकी बोरांचं दुकान लावलेलं आहे. नंतर कांदे पोहे, इडली असे खूप सारी दुकानं आहेत. आणि हा दोन तीन तासाचा असा आमचा उपक्रम चालल्यानंतर सर्व अ, मुलं त्यांचे व्यवहार ज्ञान, त्यांचा व्यवहार हा चोख ठेवणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आ, ज- आपला जो बिझनेस आहे तो बिझनेस किती नफ्यामध्ये आला किंवा कोणाला काही तोटा झाला का, मग तोटा काय झाला, मग गिराईकं कोणकोणत्या प्रकारची आहेत, हे सगळं प्रत्यक्ष ज्ञान इथं मुलं घेत आहेत. आपण पाहताय खूप अ, छानपैकी खरेदी चाललेली आहे बघा इथे आणि खूप अ, लोकांची गर्दी झालेली आहे. अ, चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद मिळतोय. लोक उत्स्फूर्तपणे इथं बाजाराला खरेदी आले खरेदीसाठी आलेले आहेत. अ, छानपैकी असा उपक्रम आणि त्या उपक्रमाला प- प्रसिद्ध करण्यासाठी आपला जीवन व्लॉग जीवन भाऊचे खूप खूप अ, अ, धन्यवाद त्यांना देतो की ते सुद्धा आज इथं खरेदीसाठीच आलेत, परंतु त्यांना म्हटलं की एक छोटासा आमचा व्हिडिओ बनवा, तर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज इथे व्हिडिओ बनवत आहेत. अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे आज खूप चांगला प्रतिसाद इथं मिळतोय. अ, सर्व प्रकारचे गिराईक इथं आलेले आहेत आणि चा चांगल्या छानपैकी खरेदी करत आहेत. आमच्या मुलांचा उत्साह वाढवत आहेत आणि हा जो व्यापार आहे तो आता अ, पूर्ण भरतीला आलेला आहे. खूप सारी गर्दी जमली आहे इथं. लोक चांगल्या प्रकारे खरेदी आणि सर्व खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आहेत. अशाच पद्धतीने हा छान प्रकारे आठवडी बा बाजार इथे भरतीला आलेला आहे. अ, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. अ, मी जीवनभावना विनंती करतो की त्यांनीसुद्धा आमच्या बाजाराचा आस्वाद घ्यावा आणि अ, मुलांची जी उत्स्फूर्त मुलांना उत्स्फूर्त करावं की अ, बाजारात अजून काही नवीन नवीन गोष्टी त्यांना दिसतील तर त्यांनी त्या टिपून घ्याव्यात अशी त्यांना विनंती करतो आणि त्यांनी आमच्या बाजाराचा आस्वाद घ्यावा. तसेच या बाजारासाठी काही आमचे पालकवर्ग आलेले आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही जाणून घ्या की बाजाराची संकल्पना कशी वाटली, की त्यातून काय मुलांना मिळेल किंवा मुलं काय शिक्षण घेतील, अशा पद्धतीने आपण जाणून घेऊया.
धन्यवाद. बोत्रे गुरुजींनी सुद्धा छान अशी ही माहिती दिलेली आहे. आपण सुद्धा या आठवडी बाजाराचा आस्वाद घेऊया आणि पालकांकडनं सुद्धा जाणून घेऊया याविषयी की त्यांना काय वाटतं. चला, हा आठवडी बाजार आपण पाहतोय, पण या ठिकाणी काही पालक वर्ग आपल्याला पाहायला मिळत आहेत, ते खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा या ताई आहेत, ताई वडापाव खात आहेत. नमस्कार ताई, अ, काय नाव तुमचं?
माझं नाव शिवानी आडमकर आणि आज येथे राजीप शाळा भोस्ते येथे अ, मुलांसाठी आठवडी बाजार अ, सुरू केलेला आहे शिक्षकांनी. तर तेथे मी Grampanchayat मध्ये काम करते, तर तिथून मी घ्यायला आलेले आहे. छानपैकी वडापाव आहे, Samosa पाव आहे, पकोडे आहेत. याच्यामुळे मुलांच्या व्यावहारिक ज्ञानात पण भर पडते, त्यांना काय अ, देणं घेणं याची माहिती मिळते. अक्षरशः सुंदर असं आठवडी बाजार भरलेला आहे. इथे बरेच प्रकारचे अ, नाश्ता आहे, स्नॅक्स आहेत, अजून भरपूर काय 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 इथे आहे तुम्हाला बघायला मिळेल. अ, कांदा भजी आहे, अ, इथे अजून pav bhaji आहे. pav bhaji फक्त दहा रुपयामध्ये आहे. छान मी घेतलेला आहे Samosa, खूपच उत्कृष्ट बनवलेला आहे, छान आहे. तुम्ही पण येऊन घे- खाऊन जा, मस्त आहे.
धन्यवाद ताई. छान अशी ताईंनी सुद्धा माहिती दिलेली आहे आणि छान छान पदार्थ या ठिकाणी बघा. मंथनने बटाटा भाजी सेंटर टाकलेला आहे, मंथन आहे. आणि तू या शाळेत शिकतोस ना, रायगड जिल्हा परिषद, आणि कोणत्या गावात राहतोस?
भोसले.
भोस्ते गावात राहतो. तुझं पूर्ण नाव सांग आणि तुला कसं वाटतंय ते सांग आज.
मंथन सचिन ढोपावकर. मला छान वाटतंय.
तुला छान वाटतंय, बघा छान वाटतंय मंथनला. चला अजून आपण या ठिकाणी काही विद्यार्थी दिसत आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया. या ठिकाणी कार्तिक चीज टोस्ट सेंटर फक्त वीस रुपयाला आहे बघा. आणि आपल्याला दिसतोय Sandwich या ठिकाणी टोस्ट सेंटर आहे. आ, नमस्कार, काय नाव तुझं
भावन्य रुपेश निगुडकर, राजीव शाळा भोस्ते. मी आता सहावी शिकत आहे.
आणि तुला काय समजतंय या उपक्रमातून?
मला कशी विक्री खरेदी करायची विक्री करायची हे समजलं आहे.
आणि तुझ्याकडे हा एकच आहे का? एकच आहे. आणि मग काय शिकला त्याच्यातून तू?
कशी विक्री करायची.
कशी विक्री करायची. बघा भावन्यांनी आपल्याला सांगितलं आहे कशी विक्री करायची आणि त्याच्याकडे फक्त आता हा एकच राहिलेला आहे. खरंच आपण अजून सुद्धा या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला आपण सुद्धा या ठिकाणी खरेदी करूया आणि वेगवेगळे पदार्थ, खाद्यपदार्थ आज आपल्याला खायला मिळणार आहेत या ठिकाणी. छान हे छोटे विद्यार्थी आज आपल्याला पाहायला मिळतात आणि शिक्षक आणि मुख्याध्यापकांचं या ठिकाणी आपल्याला आभार मानायचे आहेत, कारण का विद्यार्थ्यांमध्ये ही जागरूकता निर्माण व्हावी आणि व्यावहारिक ज्ञान व्हावं या विद्यार्थ्यांना, त्यासाठी हा सगळा उपक्रम शासनातर्फेच आपल्या या राजीप शाळा भोस्ते यांच्या या माध्यमातून होत आहे. तो आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. राजीप शाळा भोस्तेची आपण पाहतोय. या ठिकाणी भोसले सर सुद्धा आलेले आहेत. बोत्रे सरांनी आपल्याला छान अशी माहिती दिली. भोसले सर नमस्कार. आणि छान असा हा उपक्रम तुमच्या शाळेने हा राबवलेला आहे तुमच्या मार्फत, काय सांगाल? दोन शब्द आम्हाला सांगा.
विद्यार्थ्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाला ते प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला ऐपतीप्रमाणे कृतीप्रमाणे जे काही वस्तू ठेवलेल्या आहेत त्या चांगल्या प्रकारच्या, चांगल्या दर्जाच्या आहेत. गाव ग्रामस्थ मंडळी इथं आलेले आहेत आणि ते त्यांचा उ उत्स्फूर्त स्फूर्ती प्रतिस्पर्धी साथ <clears throat> मिळत आहे आणि चांगल्या प्रकारे ते इथे वस्तू चांगल्या असल्यामुळे ते खरेदी चांगल्या प्रकारचे करीत आहेत. विद्यार्थ्यांना आपला गणित विषयाचा जसा गणित विषय शिकतात त्यामध्ये त्यांना ज्याचा ज्ञान होतो आणि तो ज्ञान खरेदी करून आपल्याला विक्री केल्यानंतर नफा झाला आहे की तोटा झालेला आहे हे विद्यार्थ्यांना या आजच्या त्यांच्या धंद्यामधून समजणार आहे आणि चांगली पुढील आयुष्यात त्यांना भावी पिढीला चांगल्या प्रकारचा हा अनुभव मिळणार आहे.
धन्यवाद भोसले गुरुजींना सुद्धा धन्यवाद देऊया की छान असा हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये ज्ञान वाढावं आणि पुढील भावी आयुष्यात त्यांनी व्यावहारिक ज्ञान ठेवावं हाच उद्देश धरून या शाळेने हा संपूर्ण उपक्रम राबवलेला आज आपल्याला पाहायला मिळतोय. चला आपण इकडे सुद्धा आलेलो आहोत. इथे limbu sarbat आणि मसाले पाव आहे, यांना विचारूया. अ, ताई तुझं नाव काय?
वेदिका दिनेश निगुडकर. मी इथे
वेदिका. आणि तुझं नाव काय?
मुग्धा रमेश सुतार.
मुग्धा सुतार आहे. आणि तू काय टाकलेलं आहेस? limbu sarbat.
हो, फक्त दहा रुपयाला मिळतो limbu sarbat.
आणि फक्त दहा रुपयाला. कितवीला आहेस तू?
मी सातवीला आहे.
सातवीला आहे. आणि तुला याच्यातून काय कळलं?
मला याच्यातून नफा कसा होतो ते कळलं.
नफा कसा होतो तो कळला. बघा छान असं उत्तर दिलेलं आहे. मला याच्यातून नफा कसा कमवायचा तो कळलेला आहे. इथे आपल्याला चणे फुटाणे सेंटर दिसत आहेत. बघा ताई तुझं नाव काय?
समृद्धी अमित जावलेकर.
समृद्धी जावळेकर. तुझं?
कल्याणी मोहन वैरे.
कल्याणी. आणि तुझं?
आराध्य अमित जावलेकर.
आराध्य. बघा फुटाणे आणि चणे ठेवलेले आहेत. तुला काय कळलं या माध्यमातून?
नफा आणि तोटा.
नफा आणि तोटा. बघा नफा आणि तोटा या माध्यमातून या विद्यार्थ्यांना कळलेला आहे. छान अशी खरेदी आणि खाऊन पण झालेलं आहे आपलं. पण या ठिकाणी, अ, जे केंद्र प्रमुख आहेत राजीप शाळेचे आपले पांगारकर गुरुजी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत पाहणी करण्यासाठी. अ, गुरुजी नमस्कार. आणि हा जो उपक्रम छान आम्हाला वाटला की राजीप शाळा भोस्ते यांनी हा राबवलेला आहे आणि मुलांमध्ये हा ज्ञान व्हावं यासाठी हा उपक्रम आहे. तुम्ही सुद्धा आम्हाला दोन शब्द सांगा याबद्दल.
रायगड जिल्हा परिषद शाळा भोस्ते या ठिकाणी हा उप-, सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या उपक्रमाचा मूळ उद्देश असा आहे की विद्यार्थी व्यवहार ज्ञान कळावं. मुलं शाळेमध्ये शिकतायत, शिकत असताना व्यवहारामधील ज्ञान विद्यार्थ्याला येणं गरजेचं आहे. बाजारामध्ये गेल्यानंतर व्यवहार कशाप्रकारे करावं हे ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावं यासाठी हा छोटासा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट प्रयत्न आहे. आणि या, अ, अ, स्टॉलला भेट दिल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांना पैसे दिल्यानंतर ते सुटे कसे द्यावेत हे अतिशय सुलभपणे मुलं, मुलं करत आहेत आणि अशा उपक्रमाची जिल्हा परिषद शाळांमध्ये गरज आहे. आपल्याला मोठं व्हायचं असेल तर या लहानपणापासून अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज राबव राबवल्या पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद गुरुजींचं पण मानूया. खरंच हा उपक्रम रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये हा राबवला पाहिजे. खेडोपाडी मुलांमध्ये ज्ञान वाढावं या उद्देशानेच हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला या शिक्षक वृंदाने आपल्याला सांगितलेला आहे. चला आपण जाता आता गावचे सरपंच पण आलेले आहेत. Ganesh दादा जावळेकर हे गावचे सरपंच आहेत, या गावचे भोस्ते गावातले. अ, यांना सुद्धा आपण दोन शब्द विचारूया. दादा अ, नमस्कार. आणि छान असा हा उपक्रम शाळेने राबवलेला आहे, आपल्याला काय वाटतं या उपक्रमाबद्दल?
उपक्रम छान आहे. राजीप शाळा मराठी भोस्ते इथल्या मुख्याध्यापिका आणि बाकी शिक्षकवृंद यांनी जो प्र हे राबवलेला आहे. मुलांच्या भवितव्यासाठीचीच गोष्ट आहे. आज त्या मुलांना जर हे खाऊ पद पदार्थ बनवता आले तर भविष्यात इथून शाळा सोडून गेल्याच्यानंतर कॉलेजमध्ये प्रत्येकाला हॉस्टेलमध्ये आपलं खाणंसुद्धा बनवता येईल. दुसऱ्याच्या ह्याच्यावरती त्यांना आधारित राहता येणार नाही. याच्यासाठी हा चांगला पा पाऊल उचललेला आहे सरांनी. मी त्यांना देत धन्यवाद देतो.
धन्यवाद मानूया Ganesh दादांचं सुद्धा छान अशी माहिती त्यांनी सुद्धा दिलेली आहे. मुलांमध्ये सुद्धा मोठेपणी याचं ज्ञान व्हावं त्यासाठी हा उपक्रम आहे. चला आपण आता येथून निघणार आहोत. छान असा हा आठवडी बाजार, राजीप शाळा भोस्ते आठवडी बाजार, भोस्ते गावची खाद्य संस्कृती आज आपल्याला या मुलांमार्फत पाहता आली. रायगड जिल्हा परिषद शाळा भोस्ते, श्रीवर्धन पासून अगदी तीन किलोमीटर असलेलं हे भोस्ते गाव आणि या ठिकाणी हा जो उपक्रम राबवलेला आहे आठवडी बाजाराचा, मुलांमध्ये खरेदी विक्रीचा ज्ञान व्हावं या उद्देशानेच हा आठवडी बाजार या ठिकाणी या शाळेने भरवलेला आहे. खरंच मुलांनी सुद्धा प्रतिक्रिया छान अशी दिलेली आहे की आम्हाला फायदा कसा कमवायचा, नफा कसा कमवायचा, की त्या व्यवहारातून फायदा तोटा कसा होतो त्याचं ज्ञान आम्हाला मिळतं. आणि शिक्षकांनी सुद्धा हा उपक्रम छान असा राबवलेला आहे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि आपण सुद्धा जाणून घेतलेलं आहे की खरंच मुलांमध्ये ज्ञान वाढावं, व्यावहारिक ज्ञान वाढावं, गणितीय ज्ञान वाढावं यासाठी हा उपक्रम वेळोवेळी सर्व शाळांमध्ये लहान मुलांमध्ये झालं पाहिजे. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट्स करा आपल्याला काय वाटतं ते. आणि हा जाता आता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
बाजारामध्ये गेल्यानंतर व्यवहार कशाप्रकारे करावं हे ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावं यासाठी हा छोटासा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट प्रयत्न आहे.